विजांच्या कडकडाटात वादळी वाऱ्यासह या ठिकाणी दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील काही भागात तुफान पावसानं आपली हजेरी लावलेली आहे. वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडलेला आहे. त्यामुळे ज्वारी, मकासह भाजीपाला, हरभरा, कोथिंबीर आदी पिकं आडवी पडलेली आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नायगाव व मांजरम परिसरात गारांचा पाऊस पडला असून रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शनिवारी सायंकाळी 4च्या दरम्यान नायगाव शहर व परिसरात विजेच्या कडकडाटात गाराच्या पावसाला सुरुवात झाली. रस्त्यावर घराघरात वादळी वाऱ्यानं गारा शिरून पाऊस झालाय. अनेकांचे पत्रे उडून गेलेत, तर या भागातील जनजीवन विस्कळीत झाले. अचानक सुरू झालेल्या पावसानं व्यापारी वर्गाचं रस्त्यावर मांडलेले सामान, छोटे दुकानदार यांच्या रस्त्यावरील व्यापारवर खूप संकट कोसळलेलं आहे. शेतकरी वर्गाची हरभरा, गहू जमा केलेला तो झाकण्यासाठी धावपळ दिसून आली. अनेकांच्या ज्वारी देखील आडव्या पडल्या असून त्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. गारा खूप मोठ्या प्रमाणात पडल्याचं दिसून आलंय व अनेकांच्या घरांचं व गाड्यांचे काचा फुटल्याचं देखील दिसून आलंय. दुपारी पडलेल्या पावसानंतर सायंकाळी 6 वाजता परत पावसाला जोरदार सुरुवात झाली. भरून आलेले आभाळ आणि सर्वत्र ढगाळ वातावरण यामुळे सर्वत्र पावसाळ्याची स्थिती जाणवत होती. शेतातील व घरकामावरील रोजगारीचे या पावसाने चांगलंच धांदल उडवलेली आहे.